दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. तब्बल दोन तासांच्या चौकशीनंतर मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली आहे. दिल्ली दारू घोटाळ्यात मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील ही सोळावी अटक आहे. ईडीची टीम संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी पोहोचली होती. दोन तासांहून अधिक काळ चाललेल्या या चौकशीत ईडीकडून वीसहून अधिक प्रश्न विचारण्यात आले. केजरीवाल यांनी अनेक प्रश्नांची उत्तरे दिली नसल्याचे सूत्रांनी सांगितले. यानंतर त्याला अटक करण्यात आली. आता यानंतर अरविंद केजरीवाल यांना ईडी कार्यालयात नेण्यात येणार आहे. आज संध्याकाळी ईडीचे पथक मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. त्यानंतरच केजरीवाल यांना अटक होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यानंतर सरकारचे मंत्री सौरभ भारद्वाज आणि आतिशी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पोहोचले. मात्र दोघांनाही निवासस्थानात प्रवेश देण्यात आला नाही. यानंतर केजरीवाल यांच्या वकिलांच्या टीमने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या प्रकरणी लवकरात लवकर सुनावणी करण्याची मागणी त्यांनी केली होती. मात्र सुनावणी न झाल्याने त्याला अटक करण्यात आली.